नमस्कार मित्रांनो, Devendra Fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आहेत, पण eknath shinde यांच्याकडून अडीच वर्षाचा बदला घेतला आहे का हा प्रश्न आहे. Eknath Shinde शिवसेना तोडून भारतीय जनता पार्टीसोबत आले होते, त्यावेळी Devendra Fadnavisला मुख्यमंत्री व्हायचे होते, पण eknath shinde यांनी आमदार फोडून आणल्याने मुख्यमंत्री मीच होणार अशी अट eknath shinde यांनी घातली होती. Devendra Fadnavis यांना त्यांनी सरकारमध्ये उपमुख्यमंत्री व्हावे असे वाटत नव्हते, परंतु केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सांगण्यावरून आणि आर एस एसच्या सांगण्यावरून Devendra Fadnavis यांनी त्यांना सरकारचा भाग बनवले आणि उपमुख्यमंत्री झाले, ज्यात eknath shinde होते. पण मित्रांनो, काळ बदलला, परिस्थिती बदलली. आता Devendra Fadnavis मुख्यमंत्री आणि eknath shinde आणि ajit pawar दोघेही उपमुख्यमंत्री आहेत. Eknath shinde हे मोठ्या नाराजी नाट्यानंतर उपमुख्यमंत्री होण्यास राजी झाले आणि आता Devendra Fadnavis हे Eknath Shindeकडून बदला घेत असल्याची चर्चा आहे. अडीच वर्ष उपमुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांना काम करावे लागले आणि eknath shinde यांना उपमुख्यमंत्री म्हणून रिपोर्ट करावा लागला. हा त्रास Devendra Fadnavis कधीच विसरले नाहीत. एक दिवस संधी यावी आणि बाजी पलटून टाकावी असे त्यांना सतत वाटत होते. मित्रांनो, शेवटी महायुतीचे सरकार स्थापन झाले आणि ते सुमारे दहा ते बारा दिवसाच्या ओढाताणीनंतर, या वादानंतर Devendra Fadnavis हे महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री असतील अशी घोषणा भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळाच्या बैठकीत करण्यात आली. Eknath Shinde नाराजी व्यक्त करत राहिले, पण दिल्लीतील हायकमांड किंवा म्हणू शकता की नरेंद्र मोदींना Devendra Fadnavis यांनाच मुख्यमंत्री करायचे आहे याबाबत अगदी नरेंद्र मोदी स्पष्ट बोलले होते. आता बाजी पलटली आहे. Devendra Fadnavis मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर आहेत आणि eknath shinde हे मुख्यमंत्री नाहीत, म्हणजेच भूमिका बदलल्या. आधी eknath shinde मुख्यमंत्री, नंतर Devendra Fadnavis उपमुख्यमंत्री आणि आता eknath shinde उपमुख्यमंत्री.
आणि फडणवीस जे काही म्हणतील ते एकनाथ शिंदे यांना मानावे लागणार आहे. राजकारणातही अशाच शैलीत सूड उगवला जातो हे मान्य करावेच लागेल. आणि कदाचित Devendra Fadnavis ही संधी मिळण्याची वाट पाहत होते. जसे ते अडीच वर्ष उपमुख्यमंत्री होते, आता ते स्वतः मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री आता उपमुख्यमंत्री म्हणजेच शिंदे काय करतात, ajit pawar काय करतात याचा रिपोर्ट घेतील. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली. अशी असतानाही भारतीय जनता पक्षाने Devendra Fadnavis यांची मुख्यमंत्रीपदी निवड केल्याचे अनेक किस्से आहेत. त्यांची निवड का झाली यामागेही अनेक आतल्या गोष्टी आहेत. मित्रांनो, ते तुम्हाला सर्कल मराठीवर पाहायला मिळेल. पण आता वेळ बदलली, संधी बदलली आणि Devendra Fadnavis यांनी बाजी मारलेली आहे, हे अगदी स्पष्ट आहे. भविष्यात आणि फडणवीस आणि शिंदे हे दोघेही एकत्र आल्यानंतर दोघांमध्ये ट्युनिंग कशी असेल, कारण सुरुवातीचे संकेत फार चांगले नाहीत. मित्रांनो, या बातमीत माझ्यासोबत एवढेच. कृपया आपले मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि सरकार मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.